बार्शीटाकळी तालुक्यातील शेतकरी यलगार समिती आणि प्रहार संघटना नेहमी शेतकऱ्यांच्या हितासाठी नेहमी झटत असते. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी दिनांक चोवीस जुलै रोजी पिंजरजवळील कारंजा टी पॉईंट सेंटरवर सकाळी साडेनऊ ते दहाच्या दरम्यान मोठ्या प्रमाणात चक्काजाम आंदोलन छेडल्या गेले आहे. शासनाने दिलेल्या आश्वासनानुसार शेतकऱ्यांना सर्व कर्जमाफी द्यावी. शेतकऱ्यांना अद्यापपर्यंत अतिवृष्टीमध्ये झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई सुद्धा मिळाली नाही. पीक विमा मागील वर्षीपासून भेटला नाही. तसेच जी एस टीचा जास्त वा भार असून तो तात्काळ कमी करावा, अशा अनेक मुद्द्यांवर दोनही समित्यांनी मंगळवारी पिंजरजवळील सकाळी कारंजा टी पॉईंटवर चक्काजाम आंदोलन छेडले. यावेळी पिंजरचे ठाणेदार गंगाधर दराडे व त्यांच्या सहकाऱ्यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. दरम्यान शासनाच्या विरोधी चक्काजाम आंदोलन छेडल्यामुळे शेतकरी यलगार समितीच्या आणि प्रहार समितीच्या अनेक कार्यकर्त्यांविरुद्ध कायदेशीर डिटेनप्रमाणे कारवाई करण्यात आली आहे. या आंदोलनाला बार्शीटाकळी तालुक्यातील प्रचंड शेतकऱ्यांनी प्रतिसाद दिलाय. त्यामुळे चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी पिंजर येथील कारंजा टी पॉईंटवर मोठ्या प्रमाणात चक्काजाम आंदोलन करण्यात आले. यावेळी पिंजर पोलीस स्टेशनचे ठाणेदार गंगाधर दराडे यांनी कार्यकर्त्यांविरुद्ध शासनविरोधी चक्काजाम आंदोलन छेडल्यामुळे कारवाई करण्यात आली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून शेतकरी एल्गार समिती आणि प्रहार संघटना शेतकऱ्यांच्या हितासाठी आणि न्यायासाठी लढत आहे. कृषी मंत्री कोकाटे हे रमी खेळतात आणि आपल्या मंत्रिपदाचा गैरवापर करतात. कृषी मंत्री शेतकऱ्यांच्या हितासाठी नसून विनाकारण वेळ गमावण्यात ते व्यस्त असतात. त्यामुळे अशा कृषी मंत्र्यांनी ताबडतोब आपला राजीनामा द्यावा आणि शासनाने दिलेला शब्द पाळावा, असा अनेक मागणी अशा अनेक मागण्यांसाठी चक्काजाम आंदोलन छेडले आहे. आंदोलनामध्ये किरण पाटील ठाकरे, माधव पाटील गावंडे, बंटी गायकवाड, संतोष पाटील सोनटक्के, प्रल्हाद माळकर, जनार्दन ठोकळ, संजय पाटील ठाकरे, विजय बापू देशमुख, रोशन गायकवाड, महादेवराव गायकवाड, मनोहर कमांडदार, सुरेश वानखेडे, गणेश ताटे, पंकज गावंडे, अजय गावंडे, माधवराव गायकवाड, शेखर गावंडे, मोतीराम हिंगे, सुधाकर तायडे, महादेव तायडे, सुनील तायडे, शंकर महल्ले, अनिकेत राठोड, सचिन कांबळे, एहसान कुरेशी, ओम गायकवाड, देवीदास मोरे, अनिकेत राणे असे शेकडोवर शेतकरी या चक्काजाम आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. या प्रकरणी पोलिसांनी बारा जणांविरुद्ध कारवाई केली असल्याची माहिती ठाणेदार गंगाधर दराडे यांनी दिली आहे. प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.